शेवळ्या आणि रस आहे. मोदक 2 पीस घेतले तर हे बघा 50 रुपयाला आहे. आणि हे काय आहे? आणि हे बघा मसाला कलेजी 150 रुपयाला आहे, 200ला आहे.
विंग्स आहे 200 रुपयाला आहे. हां, हे 180ला आपले चिकन नगेट्स आहेत.
अच्छा, चिकन नगेट्स 180 रुपयाला आहे.
हां, हे 300 रुपये प्लेट आहे.
हा 20 रुपये पीस गुलाबजाम आहे.
हे बघा, ओके, हे बघा 80 रुपयाला प्लेट आहे. कच्चे जर घेतले तर 12 पीस येणार आणि तळून जर घेतले तर पॉलिस्टर 200.
आणि फोटो पाहिजे असेल तर 250 रुपयाला पॉलिस्टरवरती आहे.
ते ही लसणाची चटणी आहे, बापरे, हे 1000 रुपये डझन आहेत.
लसणाची ओली चटणी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आंबा महोत्सवला आलोय आणि हा महोत्सव चालू आहे भांडूप पश्चिमला, भांडूप विलेजला चालू आहे आणि पूर्ण व्हिडिओ आपण करणार आहे. आणि शेवटची तारीख आहे 1 मे 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा हे गेट आहे आंबा महोत्सव आणि BMC राखीव प्लॉट आहे, बीट पोलीस चौकीच्या बाजूला, विलेज रोड, भांडूप पश्चिम हे असा गेट आहे. तर चला आपण आता आत जाऊया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले ना स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय, पाणीपुरीचा स्टॉल आहे. आणि इकडे आपल्याला पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, रगडा चाट, रगडा पापडी चाट आणि रगडा पॅटीस. हे बघा इकडे आपल्याला असं सगळं काही बघायला मिळत आहे. बघा हा जो पहिला स्टॉल आहे, ह्याच्याच बाजूला हा बघा हा सेकंड स्टॉल आहे. सेकंड स्टॉलमध्ये आपण बघतोय रुचकर मालवणी स्टॉल आहे. हा रुचकर मालवणीचा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा हे शेवळ्या आणि रस आहे. मोदक 2 पीस घेतले तर हे बघा 50 रुपयाला आहे. आणि हे काय आहे? घावणे आहेत ना, घावणे कशी प्लेट आहे?
50.
50 रुपयाला प्लेट आहे. वडे उसळ घेतली तर 150 रुपयाला आहे. आणि हे चिकन वडे कितीला आहे?
चिकन वडे. 250.
250 रुपयाला चिकन वडे आहेत. आणि हे बघा मसाला कलेजी 150 रुपयाला आहे. आणि भाकर आहे. आणि ही कितीला प्लेट आहे?
100 रुपये.
100 रुपयाला ही प्लेट आहे. हे बघा, आणि यांच्याकडे आंबे पण आहेत.
1000 रुपये डझन.
1000 रुपये डझन, देवगडचे आहेत काय? हे बघा 1000 रुपये डझन. आणि असे ज्यूस पण आहे यांच्याकडे. हे बघा, अच्छा गोटी सोडा कशी बॉटल आहे?
हा, 40 रुपये.
40 रुपयाला बॉटल आहे. हे बघा सोलकडी पण आहे यांच्याकडे, कलेजी पाव पण आहे 50 रुपयाला, किमा पाव 50 रुपयाला आहे. हे बघा, हे काय आहे?
हे लॉलीपॉप आहेत, ते झालंय हवा झाला.
अच्छा चिकन लॉलीपॉप आहे. 200 रुपयाला किती पीस आहेत?
6.
6 पीस आहेत ना. हे बघा यांचा स्टॉल आहे हा. ठीक आहे चालेल, thank you. आणि हा बघा हा जो स्टॉल आहे it for bite, हे बघा नाव आहे यांचा स्टॉलचा. नमस्कार. नमस्कार दादा. हे बघा आता काय आपल्याकडे?
आपल्याकडे नॉनव्हेजमध्ये स्पेशल आयटम आहे खेकड्याचे, सुरमईचे आणि कोळंबीचे लॉलीपॉप आहेत.
ओके,
हे चिकन नगेट्स आहे, चिकन विंग्स आहेत.
हे चिकन विंग्स कसे आहेत? हे
हे चिकन विंग्स आहे 200 रुपयाला आहे.
200ला आहे.
हां, हे 180ला आपले चिकन नगेट्स आहेत.
अच्छा चिकन नगेट्स 180 रुपयाला आहे.
हां, हे 300 रुपये प्लेट आहे.
हे काय आहे?
हे सुरमईचे लॉलीपॉप आहे, खेकड्याचे आणि कोळंबीचे.
सुरमई लॉलीपॉप, खेकडा लॉलीपॉप. अच्छा हे कोळंबी लॉलीपॉप, हे सगळे 300 रुपयाला आहेत ना तिन्ही.
हां, हे 300 रुपये प्लेट आहे.
आणि हे बर्गर,
बर्गर आहे, फ्रेंच फ्राईज आहे, चीज कॅरीवेरी वगैरे, चीज कॉर्न नगेट्स आहेत, गार्लिक ब्रेड आहे, पिझ्झा आहे.
ओके
पिझ्झामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत.
दाखवा.
हे बघा,
अच्छा 7 इंचाचा 120 रुपये स्टार्टिंग आहे आणि 8 इंचाचा 150 रुपये स्टार्टिंग आहे.
हे हां, हे व्हेजमध्ये. हा व्हेजचा मेन्यू आहे, सेम असा आपला नॉनव्हेजचा मेन्यू पण आहे.
अच्छा, हे बघा, हे नॉनव्हेजचं आहे आणि इथं 7 इंचाचा 170 आणि 8 इंचाचा 190 रुपये स्टार्टिंग आहे. हे नॉनव्हेजमध्ये मेनू.
पिझ्झासोबत आपल्याकडे बर्गरमध्ये पण ऑप्शन्स आहेत.
ओके, हे बघा, हे बर्गरचं ऑप्शन आहे. छान,
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. हे बघा मित्रांनो, आता हे तुम्ही बघू शकता इथं बसायची अशी अरेंजमेंट केलेली आहे. समोर स्टेज आहे, इकडे बालनगरी आहे समोर. ते बघा बघू शकता, ते एवढं तुम्हाला दिसतंय बालनगरी आहे. आणि या साईडला आपण बघू शकतोय बघा, हे शिवशक्ती फास्ट फूड. इकडे आपल्याला हे बघा मसाला पापड पण आहे. कसं आहे ताई मसाला पापड?
50 रुपयाला.
50 रुपयाला आहे बघा मसाला पापड आहे यांच्याकडे.
थालीपीठ आहे.
हे थालीपीठ आहे ना?
थालीपीठ गरम गरम बनवून मिळतील.
हे बघा गुलाबजाम.
गरम गरम मोदक मिळतात.
मोदक कसं आहे?
मोदक 50ला 2 आहेत, साजूक तुपातले.
50ला 2 मोदक आहे.
हा 20 रुपये पीस गुलाबजाम आहेत.
हे बघा 20 रुपये पीस गुलाबजाम आहे.
हे मोदक.
हे मोदक आणि हे अच्छा कोथिंबीर वडी 80 रुपयाला प्लेट आहे.
ही कोथिंबीर वडी आहे, तळून मिळते. 80 रुपये प्लेट आहे. प्लेट आहे, 10 पीस येतात आणि तुम्ही कच्चे घेतले तर 12 पीस येतात.
ओके ओके, हे बघा 80 रुपयाला प्लेट आहे. कच्चे जर घेतले तर 12 पीस येणार आणि तळून जर घेतले तर फ्राय करून तर 8 पीस येणार, 10 पीस येणार.
12 पीस येतात, 10 पीस आहे.
ओके, 10 पीस येणार.
पोटॅटो स्पायरल आहे, मसाला पापड आहे.
कसं आहे ते पोटॅटो फ्रायला?
स्पायरल पण 50 रुपयाला आहे.
50 रुपयालाच आहे ते. चालेल, thank you. तर दादा नमस्कार, कसे दादा, काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे प्राइस?
नमस्कार. आपल्याकडे बघा देवगड विजयदुर्ग समुद्र किनारपट्टीचा आंबा आहे, खात्रीशीर गोड.
सिंधुदुर्ग किनारपट्ट्याचा आंबा आहे, विजयदुर्ग.
हा विजयदुर्ग, विजयदुर्ग, विजयदुर्गचा पुरळ गावातला आमचं गाव आहे, त्यातून आम्ही आमचा आंबा आणला आहे.
ओके, हा
तो अतिशय गोड मधाळ आहे. आणि आपल्याकडे मोठी साईज पण आहे बघा, हे 300 ग्रॅम प्लसचं फळ आहे.
कसं डझन आहे? 300 ग्राम प्लस.
हा प्लस हा 1200 रुपये डझन आहे.
का कितीला डझन आहे काका? 1200 रुपये डझन.
त्या खालोखाल 275 ग्रॅमचा पण आहे, 1000 रुपये डझन.
अच्छा, हा बघा, हा 1000 रुपये डझन.
आणि मग तुम्हाला तयार कच्चे पक्के आंबे मिळतील 500 पासून आहेत सध्या. आपले छोटं फळ पण आहे 500 रुपयाला.
अच्छा, 500 रुपये डझन पासून आहे.
याच्यामध्ये जे आहे 500 रुपये डझनचा आंबा आहे, तयार आहे, आजपासून खायला मिळेल.
ओके, हे बघा रेडी आहे, 500 रुपये डझन.
आमरसाला पण अतिशय बेस्ट आंबा. होय,
हे पण रेडीमध्ये आहेत ना?
हे रेडीमध्ये आहेत. त्यातून आम्ही मिक्स पण देतो. आम्ही अर्धे कच्चे पक्के असे तुम्हाला आठवडाभर खाता येतील.
अच्छा,
पाठवायचे असेल तर कडक तयार झाला म्हणतात, हा असा कडक आहे आंबा जो 4 दिवसांनी तयार होणार, म्हणजे तुम्ही कुठेही पाठवू शकता, पण आम्ही महाराष्ट्रभर पाठवत असतो आम्ही हा आंबा.
दाखवा. ओके, अच्छा, असे पूर्ण बॉक्स यांचे असे बघा पॅकिंग करून देतात. हे बॉक्स आहे त्यांचे.
देवगड विजयदुर्ग.
चालेल, thank you. तर बघा मित्रांनो, हा स्टॉल आहे, टी शर्टचा स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला फक्त ना 5 मिनिटांमध्ये ना प्रिंट करून मिळणार आहे, बरोबर ना? फक्त 5 मिनिटांमध्ये ना?
हां, 5 मिनिटात प्रिंट करून मिळणार.
अच्छा, तर लहान मुलांची काय टी शर्टची प्राइस आहे?
लहान मुलांचे घ्या, कोणतीही साईज घ्या. कॉटन 350ला आहे, पॉलिस्टर 200ला आहे. याच्यामधलं कोणतेही डिझाईन प्रिंट करून मिळेल तुम्हाला.
याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे बघा, लहान मुलांची साईज काय बोललास तू?
सगळ्या 1 वर्षाच्या मुलापासून XXL पर्यंत सगळ्या साईज आहेत.
अच्छा, 1 ते XXL पर्यंत.
XXL पर्यंत सगळ्या साईज आहेत, हो. आणि फोटो वगैरे पाहिजे?
आणि कॉटनमध्ये 350.
हां, कॉटन 350, पॉलिस्टर 200.
अच्छा, पॉलिस्टर 200.
आणि फोटो पाहिजे असेल तर 250 रुपयाला पॉलिस्टरवरती आहे आणि 500 रुपयाला कॉटनवरती आहे.
अच्छा, जर फोटो पाहिजे असेल तर 500 रुपये कॉटनवरती आहे.
कस्टमाइज फोटो वगैरे कॉटनवरती आहे आणि 250 रुपये पॉलिस्टरवरती आहे.
अच्छा, आणि 250 रुपये पॉलिस्टरवरती आहे. हे बघा, हे मोठ्यांचे. आता काय नवीन प्रिंट काय आली आहे?
नवीन प्रिंट मँगोचं आले
I love हापूस आणि माझा बापूस.
आणि माझ्याशी नीट बोलायचं ते एक नवीन आहे.
अच्छा, हे बघा, आईचं लेकरू माझ्याशी नीट बोलायचं, लाडोबा.
ते कॅटलॉगमध्ये नाही आहे, त्या सगळ्या वरती आहे.
अच्छा, चालेल चालेल, thank you. हे बघा, हा जो स्टॉल आहे इकडे लोणच्याचा स्टॉल आहे. 100 रुपये कितीला बोलले तुम्ही? 100 रुपये पाव किलो.
पाव किलो.
अच्छा, हे बघा, सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत इकडे आपल्याला बघायला मिळते.
पूर लोणची आहेत आपल्याकडे, गोडाचे, तिखट आहेत, उडदाचे पापड आहेत, तांदळाचे आहेत, नाचणीचे आहेत, पोह्याचे आहेत.
100 रुपयाला पाव किलो आहे. आणि पापड कोणते ते? कसे पापड आहे ते?
100चे 3 पॅकेट आहेत.
100चे 3 पॅकेट. ही चटणी कोणती आहे?
चटणी पुदिन्याची चटणी आहे, पुदिन्याची चटणी, ही लाल लसणाची चटणी आहे, लसणाची ओली चटणी 120 रुपये पाव किलो.
पुदिन्याची चटणी आहे. अच्छा, ही लसणाची चटणी आहे. बापरे, कशी आहे चटणीचे काय भाव आहे? 120 रुपये पाव किलो. आणि
ही अशा 120 रुपये पाव किलो.
ती पण 120 रुपये पाव. आणि पापड कितीला आहे छोटे पॅकेट?
छोटे पॅकेट आहे ते 100चे 3 आहे, 100 ग्रामचं एक पॅकेट आहे, 100ला 3 पॅकेट आहे.
अच्छा, 100ला 3 पॅकेट.
मला टेस्ट द्यायची आहे तुम्हाला.
आणि मोठे?
मोठे आहेत ते 200ला 3, सत्तरवाले आहेत, 60वाले आहेत, 80वाले आहेत, ते 3ला तुम्हाला 200ला 3.
अच्छा, 200ला 3. हे बघा, मोठे यातले कुठले घ्या, 200ला 3 आहेत. हे बघा, हे असा रो आहे. आणि इकडे बघा,
1000 है, 800 है, कम करके देंगे, लेंगे तो.
हे बघा, हे 1000 रुपये डझन आहेत. 1000 आणि 800 रुपये डझन आहेत देवगड हापूस आंबा. आणि इकडे आपण बघू शकतो तूप आहे. कसं आहे 1 किलो कसं तूप आहे?
600.
600 रुपयाला आहे. आणि हे काय कोकम आगळ आहे. कितीला ही बॉटल?
110.
110. कोल्हापुरी ठेचा 30 रुपयाला आहे ना पॅकेट? हे पण 30 रुपयाला पॅकेट आहे. आणि इकडे हे बघा, हे नारळ पाणीचं पॅकेट आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये टाकून आपण पिऊ शकतो. 15 रुपयाला हे पॅकेट आहे. आणि असंच सेम आहे लेमनचं आहे. हे लेमनचं 10 रुपयाला आहे. आणि इकडे बघा, हे लेमनचं आहे ना, याच्यामध्ये ना अर्क आहे. तर हे अर्क कितीला आहे लेमनचं? 60 रुपयाला आहे. पोहेमध्ये बोला किंवा लिंबू सरबत बनवायचं असेल तर त्यावेळी बोला. फालुदा आहे, आईस्क्रीमचं पॅकेट आहे.
आंबोळी पीठ आहे, मिरची आहेत, चटणी आहे शेंगदाण्याची, लाल पोहे आहे, काजू आहे, बस सालवाले काजू आहे. कसे काजू आहे लाल?
300.
300 रुपयाला आहे. चालेल, thank you. हे बघा, इकडे एक आलो आपण.
ये
हे बघा. कसं आहे ताई हे?
हे 1100 रुपये डझन आहे.
किती?
1100.
1100 रुपये डझन.
मोठं फळ आहे ना साईज.
साईज पण चांगली आहे. कसले देवगडचे आहेत ना?
गेले फळ बघा, देवगड देवगड.
आणि हे
हे 1800 रुपये 2 डझन.
1800 रुपये 2 डझन. अच्छा, 1800 रुपये 2 डझन. छान, साईज चांगली आहे पण मोठी आहे. स्टार्टिंग काय तुमच्याकडे? ही कशी, ही छोटी साईज कशी आहे?
मी तुम्हाला 800 रुपये डझन आहे.
800 रुपये डझन. छान छान, चला thank you. आणि हे बघा, हे समोर आपण बघू शकतो. इकडे हे बघा, आपल्याला लहान मुलांचे खेळणी बघायला मिळतात. कसं आहे हे पॅकेट?
ते 200च आहे.
200चं आहे. किचन कितीला आहे ते?
30 30.
30-30 रुपयाला किचन आहे. हे काय आहेत?
ते स्केच पेन आहेत.
स्केच पेन आहेत काय? कितीला आहे?
ते 200च आहे.
200चं. छान, ठीक आहे, thank you.
पेन पेन्सिल वगैरे.
तर हे बघा, हे आता आपण असं कव्हर केलेलं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.